वडकी येथे चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. रविवारी मध्यरात्री दरम्यान एक दोन नव्हे तर चक्क 3 दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारला. यामध्ये एका मोबाईल शॉपिंगमधून महागडे मोबाईल आणि रोख तसेच किराणा दुकानातून इतर साहित्य व रोख असा लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. दरम्यान चोरटे मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. वडकी येथील जगदीश पारखी यांच्या संत भोजाजी किराणा दुकानातून 20 ते 25 हजार रुपयाची नाणी, ड्रायफ्रूटची पॉकेटे यांची चोरी केली. देहूकर यांच्या किराणा दुकानातील 3000 रुपये रोख तर रायगाव मार्गावरील किशोर कारिया यांची किराणा व मोबाईल शॉपी फोडून महागडा मोबाईल, दुकानात ठेवलेले साहित्य लंपास केले. या तिन्ही घटना एकाच रात्री घडल्या असून मध्यरात्री दरम्यान 2 चोरटे येऊन चोरी करीत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. चोरटे दुचाकीने आले होते, ही बाबही उघड झाली आहे. व्यावसायिकांनी चोरीची माहिती वडकी पोलिसांना दिली. त्यानंतर ठाणेदार सुखदेव होरकडे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. वडकी परिसरात वारंवार घडत असलेल्या घरफोडी व दुकानफोडीच्या घटनांमुळे चोरटे सक्रिय झाल्याचे स्पष्ट होत आहे. वडकी पोलीस मात्र गुन्हा नोंद करण्यापलीकडे कुठलीही ठोस कारवाई करीत नसल्याने नागरिक कमालीचे दहशतीत आले आहे. पोलिसांकडून रात्रगस्त केली जाते की नाही असाही प्रश्न या घटनांमुळे उपस्थित होतोय.